नमस्कार मित्रांनो, नोकरी प्रेम यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. दहावी I T I उमेदवारांना नोकरीची संधी. BSF सीमा दल अंतर्गत तीन हजार आठशे तेवीस रिक्त जागाकरिता मोठी भरती. BSF भरती दोन हजार पंचवीसची. पदाचे नाव कॉन्स्टेबल आहे. एकूण जागा त्यामध्ये तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आहे. शैक्षणिक पात्रता: मान मान्यताप्राप्त मंडळ किंवा विद्यापीठातून दहावी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेड ट्रेडसाठी I T I. सविस्तर माहिती मूळ जाहिरात पाहावी. अर्ज पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. शेवटची तारीख ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. अधिकृत वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे. पदाची विभागणी. पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल कोब को कोबलर, सिक्स्टी सदुसष्ट पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल टायलर, त्यासाठी एकोणीस पदसंख्या आहे आणि कॉन्स्टेबल कार्पेंटर त्यासाठी एकोणचाळीस आहे. कॉन्स्टेबल प्लंबरसाठी दहा आहे. कॉन्स्टेबल पेंटरसाठी पाच आहे. कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियनसाठी चार आहे. कॉन्स्टेबल कुकसाठी पंधराशे चौवेचाळीस आहे. कॉन्स्टेबल वॉट वॉटर कॅरियरसाठी सातशे सदोतीस आहे. कॉन्स्टेबल वॉशरमॅनसाठी तीनशे सदोतीस आहे. कॉन्स्टेबल बर्बर बर्बेरसाठी एकशे एकवीस आहे. कॉन्स्टेबल स्वीपरसाठी सहाशे सत्त्याऐंशी आहे. कॉन्स्टेबल वे वेदरसाठी तेरा आहे. कॉन्स्टेबल पंप ऑप ऑपरेटसाठी एक आहे. कॉन्स्टेबल अपहोल्स्टरसाठी एक आहे आणि कॉन्स्टेबल कोजीसाठी तीन आहे. यामध्ये वेतन श्रेणी तुमची एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर प्रति महिना राहणार आहे. अर्ज कसा करावा? अर्ज फक्त ऑफ ऑनलाईन सादर करायचा आहे. अर्ज भरताना सर्व आवश्यक कागदपत्राची माहिती योग्यरित्या भरा. अपूर्ण अर्ज थेट नाकारले जातील. सविस्तर सूचना आणि अर्जाची लिंक अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. निवड प्रक्रिया ही शारीरिक मानक चाचणी पी एस टी आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी पी ई टी याच्याद्वारे केली जाणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा राहणार आहे तुमची. तेच नाही तर कागदपत्राची पडताळणी होणार आहे. ते नाही तर ट्रेड टेस्ट लागू असल्यास त्यानंतर वैद्यकीय तपासणी होणार होणार आहे. आणि तुम्हाला आम्ही अधिकृत पी डी एफसुद्धा दाखवत आहे. हा त्या संबंधीमधील पी डी एफ आहे, तुम्ही बघू शकता. ऑनलाईन ॲडव्हर्टाइजमेंट नोटीस, तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी वेकन्सीज, त्यामध्ये काय काय टर्म्स अँड कंडिशन आहे तुम्ही बघू शकता.
Writing examination होणार आहे, सी बी टी. त्यानंतर examination fee and mode of payment, जसं किती काय O B C categories applying recruitment to the post shall have to deposit hundred rupees only as examination fee plus R S fifteen rupees plus eighteen percent G S T only. Service charges levied by common service center C S C through following payment mode: net banking of any bank, credit debit card of any bank, nearest authorized common service center. Examination center पण दिलेले आहे त्यामध्ये, जसे ज जम्मू अँड काश्मीर, लडाख रिजन, त्यानंतर ते दिली आहे, पंजाब दिलं आहे त्यामध्ये, हिमाचल प्रदेश, चंदीगड दिलं आहे, गुजरात दिलं आहे, महाराष्ट्र, दमन. हे तुम्ही तुमचं कुठून काय आहे तर ते बघून घेजा. त्यासाठी एज रिलॅक्सेशन दिलं आहे, जसं एलिजिबिलिटी क्रायटेरिया कंडिशन्स दिले आहेत त्यामध्ये बिटवीन अठरा to eighteen to fif twenty five years as on last date of online application. Relaxation in respect of the candidate for S C, S T, O B C and other special categories of personnel in uh, accordance with the instruction issued by central government from time to time. Uh, age relaxation categories: scheduled caste, scheduled tribe and other backward class. Uh, age relaxation permissible beyond and upper age limit up to five years in upper age limit, up to three years in upper upper age limit, other backward class. Note: con- candidate should note that date of birth as recorded, uh, recorded, recorded in the Matriculation Secondary Examination certified or an equivalent certified certificate will only be accepted by B S F for determining the age and no sub- subsequent request for its change will be con- considered to generate. त्यामध्ये नोट पण दिली आहे, तुम्ही बघू शकता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, ते सगळी माहिती यामध्ये पी डी एफमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये हाईट तुमची किती राहणार आहे. For all candi candidates except those mentioned below, जसं हाईट एकशे पासष्ट सेमी दिलेली आहे.
चेस्ट दिलेली आहे पंच्याहत्तर ते अस्सी मेलसाठी, फिमेलसाठी एकशे पंचावन्न हाईट दिलेली आहे. चेस्टसाठी not applicable आहे. मिनिमम हाईट किती दिली आहे? एकशे साठ दिलेली आहे. तर ते तुम्ही बघून घेता एकदा पूर्णपणे. त्याच्या पूर्ण टोटल टर्म्स अँड कंडिशन आहेत, तुम्ही बघू शकता. जसं ते रिक्वायरमेंट कोणाकोणासाठी आहे ते पण बघू शकता तुम्ही. तर धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या नोकरी प्रेम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.